नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं NG Math Class या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी प्रश्नपत्रिका पाहत आहोत. आजच्या प्रश्नपत्रिकेमध्ये आपण काय घेतलेलं आहे तर या ठिकाणी गणित व बुद्धिमत्ता घेतलेला आहे आणि गणित व बुद्धिमत्ताचा आजचं आपलं लेक्चर किती आहे तर ते तिसरं आहे. आणि याच्यामध्ये आपण कोणते प्रश्न घेतलेत तर जे प्रश्न TCSने विचारले आहेत तेच गणित आणि बुद्धिमत्ताचे प्रश्न काय आहेत आजच्या आपल्या लेक्चरमध्ये आपण घेतलेले आहेत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया पहिला प्रश्न काय बघा आपला, A B C D E F हे काय आहेत उत्तरेकडे तोंड करून एका सरळ रांगेत बसले आहेत. प्रश्न काय बघा, वाचायला खूप मोठा आहे. काय प्रश्न वाचायला खूप मोठा आहे. आता पहिली ओळ वाचली आपण बघा काय, A B C D E F G हे उत्तरेकडे तोंड करून एका सरळ रांगेत बसले आहेत. आता किती जण आहेत ते मोजायचं बघा, किती, 1 2 3 4 5 6 आणि 7 जण आहेत. किती जण आहेत? 7 जण आहेत. कुणीकडे बसले आहेत? उत्तरेकडे तोंड करून बसले. ठीक आहे, एक रेषा काढून घेऊ, त्याच्यावरती किती जण बसवायचे आपल्याला? 7 जण. बघा 1 2 3 4 5 6 आणि 7. ठीक आहे, त्यांचे तोंड कोणीकडे आहेत तर उत्तर दिशेला तोंड आहेत. ठीक आहे, पुढं काय सांगितलं बघूया. बीच्या डावीकडे फक्त 3 जण बसले आहेत. काय सांगितलंय? बीच्या डावीकडे फक्त 3 जण बसलेत. मग डाव्याकडल्या साईडचे 3 जण सोडून द्यायचे आणि बी बसवायचा. बघा 1 2 3, बी कुठे येईल? या ठिकाणी बी येईल. बघा <coughs> बीच्या डावीकडे बघा 1 2 3, 3 जागा आपण सोडून दिल्या. ठीक आहे, पुढे काय विचारले बघा, ईच्या उजवीकडे फक्त 2 जण बसले आहेत. काय सांगितलंय? ईच्या उजवीकडे 2 बसले, मग उजवीकडून 2 जागा सोडून द्यायचे, 1 2, इथे येईल ई. ठीक आहे, काहीच करायचं नाही, फक्त त्यांनी जसं सांगितलंय ना तेवढंच करायचं त्यांनी. आणि TCS असे बैठक व्यवस्थेवरती TCS भरपूर प्रश्न विचारत आहे आणि प्रश्न दिसायला सुद्धा काय असतात, खूप मोठे असतात. म्हणजे जवळपास पाहिलं बघा 4 ओळीचा प्रश्न आहे, पण प्रश्न सोडवायला किती सोपा आहे बघा. आतापर्यंत आपला निम्म गणित सोडून झाले. पुढे बघूया, सी हा ए आणि एफ यांच्या नेमका मध्ये बसलाय. सी कुठं बसलाय? ए आणि एफ यांच्यामध्ये. मग आता बघा इथं 3 जागा आहेत आणि इकडे 2च जागा शिल्लक आहेत. मग तिघ जण आहेत की नाही हे सी ए आणि एफ. मग इथं 3 जागा म्हटलं 1 2 3, ह्या 3 जागामध्ये तिघं बसतील. मग सी कुठं आहे? ए आणि एफच्या मध्यभागी आहे. मग बघा ए एफ आणि दोघांच्या मध्यभागी कोण? सी. आता इकडे किती 2 जागा शिल्लक राहिल्या. पुढे बघू काय सांगितलंय, जी हा डीच्या लगत उजवीकडे आहे. जी कुठं बसलाय? डीच्या उजवीकडे. मग आता इथं दोनच जागा आहेत, मग इथं येईल डी आणि डीच्या उजवीकडे कोण आहे? जी. विषय संपला, मांडणी झाली. आता त्यांनी विचारलंय काय ते बघू. काय विचारलंय? तर रांगेच्या अगदी उजव्या टोकाला कोण बसलाय? कोणतं टोक असतंय उजवं? तुम्हाला माहिती आहे, ती बाजू उजवी असते, ही बाजू डावी असते. मग उजव्या टोकाला कोण बसलंय? जी बसलाय. मग आपलं उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3. आता इथं काय विचारू शकतात? उजव्याऐवजी पुन्हा काय विचारू शकतात? रांगेतच्या अगदी डाव्या टोकाला कोण आहे? मग डाव्या टोकाला कोण असेल? डाव्या टोकाला ए असेल. म्हणजे एकदा जर तुमची मांडणी परफेक्ट झाली तर तुम्हाला काहीही प्रश्न विचारू द्या. इथं दुसरा प्रश्न विचारू शकतात, एफ आणि ईच्या मध्ये कोण आहे, किंवा बी आणि डीच्या मध्ये कोण आहे, किंवा डावीकडून दुसरा कोण आहे, उजवीकडून दुसरा कोण आहे, किंवा एकदम रांगेच्या मध्यभागी कोण आहे. म्हणजे काहीही विचारू द्या, त्याला काहीही किंमत नाही. फक्त तुमची ही जी बैठक व्यवस्था आहे, त्यांनी ज्याप्रमाणे सूचना दिल्यात, गणितामध्ये ज्याप्रमाणे सांगितलंय त्याप्रमाणे तुमची एकदा का बैठक व्यवस्था झाली तर पुढं तुम्हाला काहीही विचारू द्या, त्याला अजिबात किंमत नाही. ठीक आहे, लक्षात येतंय? क्लिअर आहे? पुढचा प्रश्न बघू. 2 नंबर बघा, सेम काय सांगितलं बघा. काजल, किरण, कीर्ती, कोमल आणि कुसुम या एका गोलाकार टेबलाभोवती आतील बाजूस तोंड करून बसल्या आहेत. टेबल कसा आहे? गोलाकार आहे. आणि यांचं तोंड कोणत्या बाजूला आहे? तर ते आतील बाजूस तोंड आहे. म्हणजे या गोष्टीच्या बेसिक आहेत ना, या गोष्टी वाचायच्या. गोलाकार टेबल आहे, गोलाकार काढून घेऊ. आता गोलाकार माझा काही एक्झॅक्ट गोल येणार नाही, पण तरी समजून घ्या हा काय आहे आपला गोल आहे. ठीक आहे, गोलाकार टेबल आहे. त्यांचे तोंड कुठे आहेत? केंद्राकडे त्यांचं काय आहे? आतील बाजूस म्हणजे काय? केंद्राकडे त्यांचं तोंड आहे. किती जण आहेत ते मोजावं लागेल. आता बघा, 1, 2, 3, 4 आणि 5. किती व्यक्ती आहेत? 5. मग बघा इथे 1, 2, 3, 4 आणि 5. ठीक आहे, बघूया आता काय सांगितलंय. त्यांनी जसं सांगितलं आपण त्याच सूचनानुसार चाललो. आपल्या मनाने काही करायचं का याच्यामध्ये? नाही. काही सूत्र वापरायचं आहे का? नाही. म्हणजे असं आहे का बाबा मला सूत्र पाठ नाही म्हणून मला हे गणित सुटलं नाही? अरे सूत्रच याला लागत नाही. याला फक्त काय करायचंय, त्यांनी जसं सांगितलंय ना तसंच आपल्याला करायचंय. मग पुढं काय सांगितलं बघूया. कीर्ती ही कोण? कीर्ती ही काजलच्या उजवीकडे आहे. काय सांगितलंय? कीर्ती ही काजलच्या उजवीकडे आहे आणि कोमलच्या डावीकडे दुसरे. आता आधी एवढीच ओळ बघू. कीर्ती ही काय आहे? काजलच्या उजवीकडे. मग काजलला इथं कुठेही बसवा, कोणत्याही बिंदू बसा, काही फरक पडत नाही. मग मी या ठिकाणी काजलला बसवतो. ठीक आहे, काजल.
ठीक आहे. आता काय सांगितलंय? काजलच्या उजवीकडे कोण आहे? कीर्ती आहे. मग आता काजलचं तोंड आत म्हणलं तिची उजवी बाजू कोणती राहील? ही बाजू उजवी राहील. मग इकडल्या बाजूला कोण येईल? त्याच्या उजव्याकडल्या बाजूला कीर्ती येईल. ठीक आहे. पुढं काय सांगितलंय? आणि कोमलच्या डावीकडे दुसरी आहे. कोमलच्या डावीकडे दुसरी आहे कोण? कीर्ती. कोमलच्या डावीकडे, मग ही डावी बाजू समजा, मग इथं कोमल येईल. कोमल कुठे येईल? या ठिकाणी कोमल येईल. बघा कोमल, कोमलच्या आतमध्ये तोंड आहे म्हणल्यावर कोमलची डावी बाजू इकडल्या बाजूला होईल. मग बघा पहिली आणि दुसरी कीर्ती. विषय संपला. पुढं काय दिलं बघूया. काजल आणि कोमल यांच्या दरम्यान कुसुम नाही. काय म्हणते? काजल आणि कोमलच्या मध्ये कुसुम नाही. मग आता काजल आणि कोमल कुठे आहे? बघा इकडं कोमल आहे, इकडं काजल आहे. काजल आणि कोमलच्या मध्ये कुसुम नाही. मग कुसुमला इथे एकच जागा शिल्लक राहिली, ती म्हणजे ही. मग या ठिकाणी कोण आहे? कुसुम आहे. ठीक आहे. आता सगळं झालं आपलं. आता फक्त आपल्याला काय राहिलंय? एक जागा रिकामी राहिली आणि एक व्यक्ती राहिली. मग ती व्यक्ती कोणती असेल? किरण असेल. मग ती या ठिकाणी कोण बसल? किरण बसल. आता काय विचारलं बघूया. कीर्तीच्या डावीकडे दुसरा कोण आहे किंवा दुसरी कोण आहे? इथं दुसरी पाहिजे होते की नाही? कोणाच्या डावीकडे दुसरी? कीर्तीच्या. कुणाच्या? कीर्तीच्या डावीकडे. आता कीर्तीचं तो ही कीर्ती आहे, कीर्तीचं तोंड आतमध्ये म्हणलं कीर्तीची डावी बाजू काय राहील? ही डावी बाजू राहील. मग डावी बाजूचं दुसरी विचारलं त्यांनी, मग हे पहिली आणि ही दुसरी. डाव्या बाजूला दुसरी कोण असेल? किरण असेल. कुठे ऑप्शन किरण? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 काय किरण दिलेला आहे. म्हणजे आपण काय केलं, जसं त्यांनी सांगितलंय तशीच काय केली गणिताची आपण मांडणी केली. ठीक आहे, आपलं उत्तर आलं, सोपं आहे. याच्यामध्ये चुकायचा काही विषय आहे का? काहीच नाही, कारण याला सूत्र वापरायचंच नाही. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघू. त्याच्या अगोदर एक छोटीशी सूचना मित्रांनो, आपण अंगणवाडी पर्यवेक्षिका त्याचबरोबर मुख्य सेविकेसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी टेस्ट सिरीज सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य की याच्यामध्ये आपण काय केलंय, TCS पॅटर्ननुसार तुमच्या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित आपली ही टेस्ट सिरीज असणार आहे. मग याच्यामध्ये तुम्हाला काय काय भेटेल बघा, तर तुम्हाला एकूण 10 टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर TCSने घेतलेल्या अतिशय IMP अशा 100 प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित प्रोव्हाइड केल्या जातील. ओके, आता या 100 प्रश्नपत्रिका म्हणजे किती प्रश्न होतील, तर 100 गुणिले 100 बरोबर किती प्रश्न असतील, 10,000 अतिशय IMP असे क्वेश्चन्स तुम्हाला या ठिकाणी काय केले जातील, प्रोव्हाइड केले जातील. ठीक आहे, त्याचबरोबर या टेस्ट सोबत तुम्हाला फ्रीमध्ये अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशा नोट्स या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मग याच्यामध्ये कोणते विषय असतील बघा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता असेल, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा अतिशय IMP अशा नोट्स या ठिकाणी असतील. म्हणजे जर तुम्ही एवढा सगळा स्टडी केला तर तुम्ही अंगणवाडी पर्यवेक्षिका किंवा मुख्य सेविका भरतीला 170 प्लस मार्क काय सहज घेऊ शकता. आणि 170 प्लस मार्क जर घेतले तर तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये काय होणार, 100% जॉब भेटणार. ठीक आहे, मग या सगळ्यांची किंमत किती मित्रांनो, तर 200 रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. मग जर आज तुम्ही ही टेस्ट सिरीज घेतली तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे 149 तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोन पे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे बघा 9689141630, 9689141630. याच्यावरती काय करायचं, 149 रुपये पे करायचे. त्याचा एक काय करायचं, एक स्क्रीनशॉट काढायचा आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला नंबर कोणता आहे, तर हाच नंबर आपला व्हॉट्सॲप आहे 9689141630. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला 2 मिनिटांमध्ये हे संपूर्ण मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, बघूया आपला पुढचा प्रश्न. किती नंबर आहे, 3 नंबर. काय सांगितलं बघा, अजय याचा एका रांगेत उजवीकडून 13वा, डावीकडून 15वा क्रमांक, उजवीकडून कितवा 13वा, डावीकडून कितवा 15वा क्रमांक आहे. विजय याचा याच रांगेत डावीकडून 27वा क्रमांक आहे. तर अजय व विजय यांच्या दरम्यान किती मुले आहेत? आता इथं काय विचारलं आपल्याला, अजय आणि विजयच्या मध्ये किती मुलं आहेत असं विचारलंय. एक रांग आहे, रांग काढून घेऊ आधी. ठीक आहे, रांग काढली. आता रांगेत काय सांगितलंय, कोण आहे हा, अजय आहे. अजयचा काय बघा, उजवीकडून 13वा आणि डावीकडून कितवा आहे, 15वा आहे. मग समजा या ठिकाणी कोण असेल, अजय असेल. ठीक आहे, कोण, अजय. याचा काय क्रमांक, उजवीकडून कितवा आहे, 13वा, 13वा, उजव्या बाजूकडून 13वा, डाव्या बाजूकडून कितवा आहे तो 15वा. ठीक आहे, आता एवढंच लक्षात घ्या. मग आता इकडून 13वा आहे, इकडून 15वा आहे, मग ह्या रांगेत एकूण विद्यार्थी किती असतील किंवा एकूण मुलं किती असतील, काय करावं लागेल आपल्याला, फक्त 15 अधिक 13 वजा 1 बरोबर काय होईल? 15 आणि 13 28 वजा 1 किती? 27. एकूण किती विद्यार्थी आहेत किंवा किती मुलं आहेत त्याच्यामध्ये? 27 मुलं आहेत. आता बघू विजयचं काय सांगितलंय. विजय याचा याच रांगेत डावीकडून 27वा क्रमांक आहे. काय सांगितलंय? डावीकडून याचा काय आहे? 27वा क्रमांक आहे. रांगेत मुलं किती आहेत? 27च. म्हणजे हा कुठं असणार आहे? अगदी शेवटच्या टोकाला हा विजय असणार आहे, 27 नंबरला. काय सांगितलं? याचा डावीकडून कितवा क्रमांक सांगितलाय? 27वा क्रमांक. ठीक आहे, त्यांनी जसं सांगितलं तशीच आपण मांडणी केली. मग आता त्यांनी विचारलंय काय की ह्या अजय आणि विजयच्या मध्ये किती मुलं आहेत असं आपल्याला या ठिकाणी विचारलेलं आहे. काय विचारलंय? अजय आणि विजयच्या मध्ये किती मुलं आहेत. तुम्हाला काहीच करायचं नाही, तुम्हाला माहिती आहे ह्यो कितवा आहे? 27वा आहे. मग 27 लिहा, वजा अजयच्या डावीकडून कितवा क्रमांक आहे? 15वा आहे. मग वजा 15 करा. 27 वजा 15 केले, 27 मधून जर 15 केले तर खाली किती राहतील? 12 राहतील. आता ह्या 12तून एक व्यक्ती वजा करावं लागेल आपल्याला, ती म्हणजे कोण? विजय. विजयचा क्रमांक किती होता? 27वा क्रमांक विजयचा आहे. म्हणजे विजयच्या अलीकडे किती मुलं आहेत? 26च आहेत. म्हणून आपल्याला याच्यातून पुन्हा एक काय करावं लागेल? वजा करावं लागेल. किंवा मग तुम्ही इथंच डायरेक्ट काय करू शकता? 26 घेऊ शकता. ठीक आहे, मग 12 वजा 1 केलं तर खाली किती राहतील? 11 राहतील. मग अजय आणि विजयच्या मध्ये किती मुलं आहेत? तर दोघांच्या मध्ये 11 मुलं आहेत. ठीक आहे, कुठे ऑप्शन 11? बघा या ठिकाणी पहिलंच ऑप्शन आपल्याला 11 दिलेलं आहे. अतिशय सिंपल मित्रांनो, फक्त तुम्हाला त्यांनी जसं सांगितलंय ना तशी जर तुम्हाला मांडणी करायला जमली तर विषय संपला. आणि ही मांडणी जमा करायला तुम्हाला कधी जमणार आहे? तर याच्यासाठी तुम्हाला सराव करावा लागेल. आणि आता सराव कुठून करायचा? तर कुठून? TCS ने विचारलेल्या प्रश्नपत्रिकेमधून. ठीक आहे, TCS ने ज्या प्रश्नपत्रिका विचारल्या आहेत, प्रश्नपत्रिका घेतल्या आहेत, तुम्हाला याच प्रश्नपत्रिकेचा सराव करायचा आहे. याचा जर तुम्ही सराव केला तर गणित आणि बुद्धिमत्ताला तुम्ही पैकीच्या पैकी मार्क पाडू शकता. कुठलंही पुस्तक वाचायची गरज नाही, काही नाही, काही नाही. फक्त जुन्या प्रश्नपत्रिका TCSच्या घ्यायच्या, मग त्या कुठल्याही भरतीच्या असू, कोणत्याही पदासाठीच्या असू, फक्त अट काय पाहिजे की त्या प्रश्नपत्रिका TCSच्या पाहिजेत. का? तर परीक्षा कोण घेणार आहे आता? TCSच परीक्षा घेणार आहे, म्हणून तुमच्यासाठी सांगतो. ठीक आहे, सराव महत्वाचा आहे. पुढचा प्रश्न बघा, 4 नंबर. एका मुलीच्या रांगेत समोरून 14व्या क्रमांकावर असणाऱ्या सानिकाच्या मागे 9व्या क्रमांकावर उभी असणारी दिशा रांगेत मध्यभागी असल्यास त्या रांगेत मुली किती असतील? आता काय सांगितलं बघा, रांग आहे, रांग काढून घेऊ. ठीक आहे, काय सांगितलंय?
समोरून 14व्या क्रमांकावर असणाऱ्या सानिकाच्या मागे 9व्या क्रमांकावर उभी असणारी कोण आहे? दिशा आहे. आणि ही दिशा कुठे आहे? रांगेच्या मध्यभागी आहे. कुठे आहे? रांगेच्या मध्यभागी. कोण? दिशा. कोण आहे रांगेच्या मध्यभागी? दिशा आहे. ठीक आहे. आता काय सांगितलंय बघा, समोरून 14व्या क्रमांकावर असणाऱ्या सानिका, सानिका तर समोरून कितवा क्रमांक आहे? 14वा. या ठिकाणी कोण आहे? सानिका. सानिकाचा समोरून कितवा क्रमांक आहे? 14वा. ठीक आहे. आणि सानिकाच्या मागे 9व्या क्रमांकावर उभी असणारी कोण आहे? दिशा. कितव्या क्रमांकावरती? 9व्या. कितव्या? सानिकापासून 9वा क्रमांक आहे. ठीक आहे. मग आपल्याला विचारलंय त्या रांगेत किती मुलं असतील. मग दिशाचा आपल्याला डावीकडून कितवा क्रमांक हे काढावं लागेल किंवा समोरून कितवा क्रमांक आहे, त्यासाठी काय करावं लागेल? फक्त ह्या 14ची आणि ह्या 9ची बेरीज करायची. सानिकाच्या पुढच्या 14 आणि ह्या 9, मग हिचा कितवा क्रमांक येईल? 14 अधिक 9 बरोबर किती? 23वा. किती क्रमांक आहे हिचा? 23वा. मध्यभागची मुलगी कितवी आहे? 23वी. आता ती मध्यभागी म्हटल्यावर एकूण सुद्धा तिचा क्रमांक कितवा असणार आहे? 23वाच असणार आहे. मग आपल्याला काय विचारलंय? रांगेत किती मुले असतील? मग बघा आता इथं बघा, इथं गडबड काय होती? 23 वाटतं आपल्याला, 23 मध्यभागी. मग आपण काय करतो? 23 अधिक 23 बरोबर 46 लिहितो. कुठंतरी पर्याय बघा, पहिलाच पर्याय दिलेला असतो 46 लिहितो आणि मग उत्तर चुकून जातं. का उत्तर चुकतं बघा, सोपं आहे. दिशाच्या समोर किती मुली आहेत? 22 आहेत. दिशाच्या पाठीमागे किती मुली आहेत? 22 आहेत. मग आपल्याला आता बेरीज करावं लागेल कोणाची? ह्या 22ची आणि ह्या 22ची. मग 22 अधिक 22 किती होईल? 44. इथं बी आपलं उत्तर आलं ना बघा, 44 अधिक काय करावं लागेल आपल्याला? 1 करावं लागेल. मग हे 1 कोण करावं लागेल? तर दिशा घ्यावं लागेल की नाही? दिशा आपण घेतलीच नाही. मग 44 अधिक 1 केल्याबरोबर किती येईल? 45. तुम्हाला सांगतो, बैठक व्यवस्था किंवा रांगेतील स्थान तुम्ही काढत असताना ज्याला एक कधी वजा करायचा आणि एक कधी मिळवायचा एवढं कळालं ना, त्याचं उत्तर कधीच चुकणार नाही. सारा घोळ इथंच होतो, एक कधी मिळवायचा आणि एक कधी वजा करायचा. आणि हे कशाने तुम्हाला परफेक्ट होणार आहे तुमचं? सरावाने. ठीक आहे. एक व्हिडिओ बघताल, तात्पुरतं येईल, एक दिवस आठवल, 2 दिवस आठवल, भविष्यात काय होईल विसरून जाताल. म्हणून काय सराव महत्वाचा आहे. ठीक आहे. मग कुठे ऑप्शन 45? बघा या ठिकाणी 3 नंबरला ऑप्शन झाले 45. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू, 5 नंबर. आता इथं सरासरीवरती आहे. 6 व्यक्तींचे सरासरी वय 39 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 1ने कमी झाली तर नवीन व्यक्तीचं वय किती? अशी ट्रिक सांगतो मित्रांनो, अशी पद्धत सांगतो की तुम्ही चुटकी सरशी हे गणित सोडवताल. काय चुटकी सरशी? बघा काय सांगितलंय, किती व्यक्ती आहेत? 6 व्यक्ती. सरासरी वय किती आहे? 39 वर्षे. मग पहिली सरासरी घ्या, किती आहे पहिली सरासरी? 39 आहे की नाही? घ्या 39.
आता इथं लक्षात घ्या, नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी काय झाली? कमी झाली. काय झाली? कमी झाली. वयाची सरासरी कमी झाली म्हटलं त्या व्यक्तीचं वय काय असणार आहे? कमी असणार आहे. मग जर इथं कमी असेल तर काय घ्यायचं? वजा घ्यायचं. कमी असेल तर वजा. इथं लिहितो मी बघा, जर सरासरी कमी झाली असेल तर काय करायची? वजाबाकी करायची. आणि जर सरासरी जास्त झाली असेल तर काय करायची? बेरीज करायची. एवढंच लक्षात ठेवायचं. सरासरी कमी झाली तर काय करायची? इथं वजाचं चिन्ह द्यायचं. सरासरी जास्त झाली तर कोणतं चिन्ह द्यायचं? बेरजेचं द्यायचं. इथं काय झाली? कमी झाली म्हटलं कोणतं चिन्ह द्यावं लागेल आपल्याला? वजाबाकीचं. वजाचं चिन्ह देऊ, कंस करून घ्यायचा आणि कंसात काय लिहायचंय? एकूण व्यक्ती. काय? लक्ष देऊन ऐका, काय? एकूण व्यक्ती. मग एकूण व्यक्ती किती आहेत? ह्या किती व्यक्ती होत्या? 6. अधिक कोणती? नवीन व्यक्ती. मग ह्या 6 आणि ही नवीन व्यक्ती, एकूण व्यक्ती किती झाल्या? 7. गुणिले काय करायचे? फक्त सरासरी कितने कमी झाली किंवा जास्त झाली ते बघायचे. कितने कमी झाली सरासरी? एकने कमी झाली. मग इथं काय होईल? गुणिले 1. विषय संपला. काय? पुन्हा एकदा सांगतो काय केलं आपण. पहिली सरासरीचा आकडा जो असेल तो जशाच तसा घेतला. किती होता? 39. 39. सरासरी कमी झाली म्हणून कोणतं चिन्ह घेतलं? वजाचं. कंसात काय घेतलं? एकूण किती व्यक्ती झाल्या? पहिल्या 6 व्यक्ती होत्या, एक नवीन व्यक्ती आली, किती झाल्या? 7 झाल्या. गुणिले काय करायचं? सरासरी कितने कमी झाली बघितली, कितने कमी झाली? एकने कमी झाली, मग गुणिले 1. मग काय होईल? 39 वजा 7 गुणिले 1. मग आधी हा कंस सोडावा लागेल. मग काय होईल? 39 वजा 7 1, 7 गुणिले 1 म्हणजे किती होईल? 7. मग 39 मधून जर 7 गेले तर खाली किती राहतील मित्रांनो? 32. बघा बरं कुठे ऑप्शन 32? पहा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 आहे 32. लक्षात आलं? सिंपल. हे गणित सोडवायला ना तुम्हाला 20 सेकंद लई झाले, भरपूर झाले 20 सेकंद. ठीक आहे, बघायचं 20 सेकंदात सोडून दाखवू का? बघा 6 नंबर गणित आहे, बघा 20 सेकंदात सोडून दाखवतो. काय सरासरी किती आहे? 40. घ्या 40. सरासरी काय झाली? कमी झाली. कोणतं चिन्ह घ्यायचं? वजाचं. कंस टाकून घ्यायचं. कंसात काय घ्यायचं? एकूण व्यक्ती बघायचे किती? 10 व्यक्ती अधिक नवीन व्यक्ती. मग काय होईल? 10 अधिक 1 बरोबर किती? 11. काय होईल? 11 गुणिले सरासरी कितने कमी झाली? 1ने कमी झाली, गुणिले 1. मग काय होईल? 40 जशाच तसे, वजा जशाच तसे, 11 गुणिले 1 बरोबर किती? 11. मग 40 मधून 11 गेले, खाली किती राहतील? 29. कुठे 29? बघा या ठिकाणी पहिलंच ऑप्शन काय? 29. आणि हे सगळे गणित मित्रांनो TCSने परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. जर तुम्ही पुस्तकातल्या सूत्रांनी गणित काढायला गेले ना तर तुम्हाला 2 मिनिटं वेळ लागणार नाही, खरंच नाही लागणार, तुम्हाला सांगतो. म्हणून आपलं जे तुम्ही लेक्चर बघता ना त्यावेळेस हातामध्ये वहीन पेन घेऊन बघायचं आणि आपण जे महत्त्वाचं महत्त्वाचं सांगतो ती पद्धत किंवा ते एक गणित लिहूनच काढायचं आणि मग सराव करायचा. ठीक आहे. प्रत्येक वेळेस येऊन व्हिडिओ बघण्यात वेळ घालवू नका. व्हिडिओ एकदाच बघायचा, पण असा बघायचा की परत त्याच्यामधलं काही आपलं विसरलं पाहिजे नाही. लक्षात येतंय? मी तुम्हाला बाकीच्यासारखं म्हणणार नाही परत या व्हिडिओ बघा, परत या व्हिडिओ बघा, अजिबात नाही. व्हिडिओ बघायला काय होतो, भरपूर जास्त वेळ जातो. काय होतो? वेळ जातो. तुम्ही इकडे एक व्हिडिओ बघू शकता, तुम्ही मनाने 3 गणितं सोडू शकता. म्हणून एकदाच व्हिडिओ बघा, वही पेन हातात ठेवा, महत्वाचं महत्वाचं काय करा, नोट करून घ्या. ठीक आहे, लिहून घ्या. चला पुढचं गणित बघू. सेम गणित आहे बघा. 5 व्यक्तीचे सरासरी वय 50 वर्ष आहे. नवीन व्यक्ती आल्याने वयाची सरासरी 2 ने कमी झाली तर नवीन व्यक्तीचे वय किती? सरासरी काय झाली? 2 ने कमी झाली. ठीक आहे. <coughs> पहिली सरासरी किती होती? 50. घ्या 50. सरासरी काय झाली? कमी झाली, घ्या वजा. किती व्यक्ती आहेत? पहिल्या 5 व्यक्ती अधिक नवीन व्यक्ती म्हणजे किती व्यक्ती? 6. गुणिले सरासरी कितने कमी झाली? कुठे? सरासरी 2 ने कमी झाली. बघा कितने? 2 ने, म्हणजे काय होईल? 6 गुणिले 2, हा कंस पूर्ण. मग काय करावं लागेल? 50 वजा कंस सोडावा लागेल. 6 गुणिले 2 बरोबर किती? 12. 50 मधून 12 गेले, खाली किती राहिले? 38. कुठे 38? बघा या ठिकाणी 38. लक्षात येत आहे? सोपं आहे, समजतंय, सिंपल आहे. ठीक आहे. आता हेच गणित जर असं विचारलं आपल्याला, 2 ने कमी झाली ऐवजी जर 2 ने जास्त झाली किंवा 2 ने वाढली, काही पण शब्द वापरू शकतात ना, जास्त झाली किंवा वाढली. नाही तर मी सांगायचो जास्त झाली तिथं विचारायचे वाढली, तुम्ही म्हणता अरे सरने सांगितलं होतं जास्त झाली, इथं तर वाढली. जास्त झाली काय आणि वाढली काय? ठीक आहे. सरासरी काय झाली? 2 ने वाढली तर, 2 ने वाढली तर नवीन व्यक्तीचं वय किती राहील? मग काय करावं लागेल? काही बदल आहे का? 50 सरासरी पहिली, जुनी सरासरी पहिली सरासरी किती आहे? 50. जशाच तशी घ्यायची, फक्त इथं जास्त झाले किंवा वाढले म्हणून काय करायचं? अधिकचं चिन्ह, गुणिले कंसात एकूण व्यक्ती किती? ह्या 5 आणि ही नवीन 6 व्यक्ती, गुणिले कितने वाढली? 2 ने वाढली, म्हणलं हे 2 बरोबर काय होईल मग? 50 अधिक किती होईल? 6 गुणिले 2 बरोबर किती? 12. मग 50 अधिक 12 किती होईल? 62. नवीन व्यक्तीचं वय किती होईल? 62. लक्षात येतंय? मग कमी होऊ, जास्त होऊ, वाढ होऊ, काही फरक पडत नाही. फक्त तुम्हाला एवढं एक डोक्यात ठेवायचंय, जर सरासरी कमी झाली तर काय करायची? वजाबाकी करायची. आणि जर जास्त झाली तर काय करायची? बेरीज करायची. कॉमन सेन्स आहे, पाठ ठेवायची गरज नाही, हा कॉमन सेन्स आहे. ठीक आहे.
पुढचा प्रश्न बघू, 8 नंबर प्रश्न बघा, TCS ने विचारलाय. काय चिल्लर प्रश्न विचारलाय हो. 840चे 20% बरोबर किती? आता टक्केवारी काढीत बसायची नाही, फक्त लक्षात ठेवायचं. तुम्हाला सांगतो, जिथं कुठं तुम्हाला चे, इथं सांगतो बघा, चा असेल, चे असेल, ची असेल गणितामध्ये, त्या ठिकाणी कोणतं चिन्ह असतंय लक्षातच ठेवायचं, गुणाकाराचं चिन्ह असते. फक्त गुणाकाराच्या चिन्हाऐवजी काय वापरतात? चा, चे, ची वापरतात. ठीक आहे, मग इथं कोणतं चिन्ह असेल? गुणाकाराचं. मग बघा 840 चेच्या जागेवर कोणतं चिन्ह? गुणाकार. किती टक्के आहे? 20. आणि पुढं काय आहे? टक्के आहे. मग काय होईल? 20 छेद काय टक्के असल्यामुळे काय 100. झाली मांडणी, विषय संपला. बघा हा शून्य कट होईल, हा शून्य कट होईल, हा शून्य कट होईल, हा शून्य कट होईल. काय राहिलं? 84 गुणिले 2. गुणाकार करायचा का? 4 2 किती? 8, बे आठी 16, किती? 168. कुठे 168? बघा पहिलंच आहे 168. काय विशेष आहे त्याच्यामध्ये? काहीच नाही. आणि हे सगळे प्रश्न TCS ने विचारलेले आहेत. हा बघा पुढचा 9 नंबर काय? 1200चे 12.5 बरोबर किती? विद्यार्थी म्हणतो अरे बापरे, पॉइंटमध्ये विचारलंय, गणित सोडवायचंच नको, चला दुसरीकडे. असं होतं, पण अजिबात घाबरायचं नाही. बघा काय सांगितलंय, 1200 चे म्हटल्यावर काय चिन्ह? गुणिले किती? 12.5, छेदामध्ये किती येईल आपल्या या ठिकाणी? 100. आता एखादा लगेच कमेंट करील, सर 100 कुठून घेतले, कसं काय घेतले, 100 कुठून घेतले? तर इथं काय चिन्ह आहे? टक्के आहे. काय आहे? टक्के. मग टक्क्याचं चिन्ह असल्यावर काय असतं? छेदामध्ये 100 असतं. मग इथं किती आकडा असेल तो आकडा आणि छेदामध्ये 100, ही अशा पद्धतीची काय असते? मांडणी असते. ठीक आहे, समजून घ्यायच्या. गणितामध्ये काही गोष्टी सांगायच्या नसतात, काही गोष्टी समजून घ्यायच्या असतात. ठीक आहे, मग या ठिकाणी काय होईल बघा, हा शून्य कट होईल, हा शून्य कट होईल, हा शून्य, हा शून्य कट होईल. काय राहिलं? 12 गुणिले 12.5. बघा आता हा गुणाकार किती सोपा आहे. बघा काय, 12 गुणिले 12.5, 12 ने आधी या 5ला गुणू, 12 पंचे किती? 60 0, हातचे किती आले? 6. पुन्हा 12 दुने, 12 दुने किती? 24 आणि 6 किती? 30. हातचे किती येतील पुन्हा? 3. पहिले हातचे खोलून टाकू 3, 12 1 12, 12 आणि 3 किती? 15. ठीक आहे, आता काय करावं लागेल, इथं एक संख्या सोडून काय होता? पॉईंट होता. एकूण एक संख्या सोडून काय करायचा? पॉईंट द्यायचा. काय आलं उत्तर? 150.0. पुढच्या शून्याला काही किंमत नाही, मग आपलं उत्तर किती आलं? फक्त 150. कुठे 150?
बघा, 2 नंबर आहे 150. लक्षात येतंय? एवढं सोपं आणि एवढं सिंपल असतं मित्रांनो, फक्त तुम्हाला गणित समजून घ्यायचंय. गणिताची जर तुम्हाला एकदा मेथड कळाली तर मी तुम्हाला सांगतो, हा असा विषय आहे की ज्याच्यामध्ये काय तुम्ही गणित आउट ऑफ मार्क घेऊ शकता. का तर पद्धत हीच राहणार आहे, फक्त काय होणार, मी म्हणत नाही, आता लक्षात घ्या, मी म्हणत नाही गणिताचे प्रश्न तुम्हाला जशाच तसे पडतील, अजिबात नाही पडणार. काय होणार फक्त इथं बघा, इथं काय होतं 1200 होतं, 1200 ऐवजी तुम्हाला देऊ शकते 1600, किंवा इथं 12.5 होतं, इथं देऊ शकतात 11.5, किंवा 16 बी देऊ शकतात, काही बी देऊ शकतात. म्हणजे फक्त काय होणार, आकडे बदलणार. काय होणार, आकडे बदलणार, संख्या बदलणार, पद्धत तीच राहणार, मेथड तीच राहणार. ठीक आहे, बघूया शेवटचं गणित. 10 नंबर, 1500चे 25% बरोबर किती? उत्तर काढायचंय आणि काय करायचंय, कमेंटमध्ये सांगायचं आहे. का काढायचंय आणि कमेंटमध्ये सांगायचंय, तर मला कळालं पाहिजे ना बाबा की आपण जे शिकवतो हे किती विद्यार्थ्याला कळतंय. ठीक आहे, मी सगळ्यांच्या कमेंट वाचतो आणि त्याला रिप्लाय सुद्धा देतो. हा, सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचंय, एक लाईक सुद्धा नक्की करायचं. ओके, धन्यवाद मित्रांनो.